घराजवळ वापस आलोत आपले कुत्रे घेऊन. पण पलीकडे बघितलं थोडंसं असं घराजवळ, तर आपण सोडलेला आहे मोर घराजवळ येऊन गेला. खाण्यासाठी असेल काय, थोडी आत्मीयता असेल त्याच्यासाठी इतक्या वस्तीमध्ये यायला लागलेला आहे. आता इथं आपलं गार्डन आहे, आपण इथं झाडं लावायला सुरुवात केली दोन्ही विभागामध्ये. तर झाडाला पाणी कमी पडायला लागलं आहे म्हणून आता वेगळी सोय केली. खालून आता पाणी ना सुरू करायचं आपल्या तिथून वड्यातून. ते मोर चाललाय आरामसे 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 आरामसे, थांबत थांबत बघत बघत चाललाय. हा, इथं होता दोन तीन दिवस आपल्या घरी, ह्याच घरी. त्यामुळे त्याला वाटत असेल की काय अजून इथं परत खायला भेटेल, काय भेटेल. ते ह्याने ते येते जवळ, आपण बी पलीकडे नेऊन काय ना काय खायला टाकतो. थोडीशी भीती वाटती की वस्तीजवळ जास्त आला नाही पाहिजे, कारण की इकडं असे गावरान कुत्रे असतात. हे गावरान कुत्रे एखादं मोरावर हल्ला करू शकतात. त्यांचाही दोष नाही, ते उपाशी असतात. आपण मी टाकायचा प्रयत्न करतोच. आता आपले घरचे हे कुत्रे आहेत, आपण ह्यांना फुल खाऊ घालतो, त्यामुळे हे काही त्याच्यावर हल्ला वगैरे करत नाहीत. आणि ते एक दोन दिवस ह्यांना सवय लागली होती किंवा हे हे आपलाच आहे, ह्याला काय करायचं नाही. चाललाय आता वरच्या बाजूला पलीकडे चाललाय आरामसे आरामसे. मोर दिसत असेल तुम्हाला, तेवढा आपला कॅमेरा लय फास्ट नसला तरी वर चाललेला दिसायला लागला आहे. आता पलीकडे वस्तीच आहे, कधी ह्या बाजूला येते, इकडं इकडे येऊन थांबतंय कधी कधी, ह्या साईडनं वर येते, कारण की आपण त्याला ह्या साईडनं असं इथून घरून घेतलं होतं आणि असं खाली नेऊन सोडलं होतं. म्हणजे आपण ते शेत आहे तिथं खाली, हे शेतापाशी नेऊन सोडलं, जेणेकरून त्याला आपलं लक्ष राहावं, कमी जास्त कधी काही खायचं खाय खायला टाकायचं वगैरे असलं तर टाकता यावा ह्या विचारानं. चला गेला. ही आपली गँग चालली खाली पोहायला. खाली गार्डन आहे, खाली मस्त जाऊन खेळती. ते इकडून आपला मोर निवांत हळूहळू वरी चाललाय बघायला हे काय करेल तर काय नाही. गेला पार वरी गेला. पण पलीकडून एक माणूस आहे, त्याला कदाचित ते भेईल आणि वापस वळत. हे आपली इकडं डॉग कंपनी गेली, आता इकडे खेळत बसती आता डॉग कंपनी. खाली हिरवळ हिरवळ गवत आहे, त्यामुळे त्यांना खेळायला बरं वाटतं इकडे खाली.
आणि इकडे गावरान कंपनी आहे, ह्यांचं एक क्रॉस चालतंय त्या कुत्र्याचं आणि त्या कुत्र्याचं. पण शक्यतो डायरेक्ट कधी भिडत नाहीत, फक्त त्यांना मोरासाठी मला भी वाटते ते मोरावर कधी हल्ला करतात म्हणून, बाकी काय नाही. एकदम मस्त. आता गार्डनमधले बी आता हे जे झाड आहे इथं हे पण सध्या आता चिटकलेत म्हणायचे. चिटकले म्हणजे खाली मुळ्या ह्यांच्या जमिनीत घुसले आहेत. आता वर वर त्यांना हे यायला लागलं, नवीन पालवी यायला लागली. आता सुरुवातीला दिसतच नाही एवढंसं एवढंसंच, पण पुन्हा ज्यावेळेस पूर्ण पालवी येईन त्याच्यामधले भारी दिसेल. आता इथं पाण्याचा आनंद घेले तिकडं मस्त खेळून उगं. रुबीला लय का पाण्यात आवडतंय. पार तिकडं सांबा तिकडे गेलाय, इकडे सांबा गेलाय, मोर गेला पलीकडे तळ्याकडे तिकडे आता. आणि ही कंपनी जास्त माझ्या जीव लावती म्हणून माझ्याजवळच थांबती. लारा, जुसी, गोल्डी. आणि हे मस्त खाली एन्जॉय करायला काय कंपनीकडं. चला अजून काय अपडेट असलं तर कळवत राहील. आज मोगली आणि पिंकी काय आणले नाही तर एकटा एकटाच खाली गेलो फिरायला. चला ओके, धन्यवाद. पहिला ब्लॉग आहे एवढा मोठा तयार केला यूट्यूबला, म्हणजे यूट्यूबला मोठे ब्लॉग टाकावं म्हणलं, हे अनुषंगाने तयार केला होता. ही आपली वयस्कर ब्राउनी, आता खूप वय झालं, पंधरा वर्ष झाली सरासरी, लय गळाली पण खाते पिते व्यवस्थित. वातावरण इकडे चांगलं एकदम भारी आहे. आपलं टार्गेट आहे की इकडे जास्तीत जास्त झाडं लावायची, पूर्ण हिरवंगार वातावरण करून टाकायचं. चला नवीन काय असलं तर अजून कळवीन. ओके बाय, धन्यवाद. थोडासा आयुष्याचा आनंद घेताना कुत्रे.